स्वस्त धान्य दुकानदार संघटनेमार्फत तहसीलदारांना विविध मागण्यांचे निवेदन. बदनापूर प्रतिनिधी. स्वस्त धान्य दुकानदार यांच्या वतीने तहसील कार्यालयावर उपोषण करून तहसीलदार यांना विविध मागण्यांचे निवेदन देण्यात आले. यामध्ये कमिशन वाढ, धान्याबरोबर साखर, तेल, डाळ मिळणे, कोरोना काळातील स्वस्त धान्य दुकानदारांना कोरोना योद्धा म्हणून सन्मानित करणे, ई पास मशीन नवीन मिळणे, नको डीबीटी गरज आम्हा धान्याची, अशा इतर अनेक मागण्या सरकारने मान्य न केल्यास सदरील रास्त भाव दुकानदार संपूर्ण महाराष्ट्रात एक जानेवारी दोन हजार चोवीसपासून ई पास मशीन बंद व धान्य वाटप बंद ठेवणार आहे, असे संघटनेचे अध्यक्ष बाबासाहेब हिवराळे यांनी सांगितले. यावेळी तालुक्यातील पूर्ण स्वस्त धान्य दुकानदार उपस्थित होते. साहेबराव इंगळे, रंगनाथ कदम, दामोदर काळे, अब्दुल पटेल, ज्ञानेश्वर जराड, बजरंग वैद्य, हिराबाई आंबोरे, कोंडीबा कुमकर, शहजाद बेग, श्रीरंग जराड आदींची मोठ्या प्रमाणात उपस्थिती होती.